गाईज, रात्री
हाय गाइस, हमारा सफर शुरू होता है वाडिया कॉलेज से.
किती वाजलेत आता?
रात्रीचे वाजलेत आता अकरा वाजून दहा मिनिटं.
आणि आम्ही चाललोय गणपती बघायला आणि त्याच्यासोबत व्यंकी दादाचं हे बघायला, काय दिखावा,
गणपती बघाय दाखा जिवंत देखावा बघायला.
जिवंत देखावा.
कॅम्पातनं सुरुवात करणार आमच्या सफरला. त्यानंतर मनपाला गाडी लावून मानाचे पाच गणपती, नंतर श्रीमंत दगडूशेठ, नंतर शारदा गणपती, पुण्यातले बाकीचे गणपती बघणार.
आणि तशीच आम्ही सगळी रात्र आमची खराब
खराब नाही करणार, एक्सपिरियन्स घेणार पुण्याचा, बिंग पुणेकर.
हा. आणि आता एक ऍप डाउनलोड करतोय, म्हणजे लाईक दाखवतो शेवटी नाही का, फक्त एक स्लाइड असेल, प्रमोशन नाही काय नाही, काय एवढे फॉलोअर बी नाही आपल्याकडं.
नाही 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 नाही
अं, तर तुम्हाला कळेल की आमचं टोटल किलोमीटर ऑफ डिस्टन्स आम्ही वॉक केलाय किती. तर ते वॉक बघा आणि तुम्हाला कळून जाईल की किती मजा येणार आहे. रात्रभर फक्त पोरं
नुसते राडे, नुसते तिघ, आम्ही तिघच नुसते राडे करणार.
नुसतं राडे. तिसरा मेंबर तिथं फ्रंट गेटला थांबल्या वाड्याच्या,
ते म्हणतात ना तीन तिकडे काम बिघडत, तसं आमच्यात नाही. तीन तिघ जर असले की फुल राडे
फुल राडे. मग तसे म्हणलं तर आता लागले होते पाच मिनिटं आधी कॉलेजमध्ये गाडी होती म्हणून
लागल्यात. पण कसं आहे, माझी वाट बघत होते साले. नंतर मी आल्यावर कसं आपल्या आयडी बघून त्याचा त्याचा नाही सगळीच गाडी सोडते.
सोडलं.
आपलं तेवढं अस्तित्वच आहे ना कॉलेजमध्ये.
अस्तित्व कॉलेजमध्ये अस्तित्व आहे. चालतंय गाईज, let's continue. हे आमचा तिसरा भूत.
हे तीन नंबर हमारा गाड़ी गाड़ी इधर लगा के बैठा है.
हे बघा आमचं Ness Wadia college of commerce promotion. आता पण मला कॉलेजकडनं पैसे पाहिजे कॉलेजकडनं.
पैसे पाहिजे.
Hello guys, welcome back to last fourth vlog, fifth vlog नाही म्हणजे लास्ट नाही, बट ठीक आहे.
Guys
ए
guys हमने हमारा सफर KIA है चालू.
Hello guys, please subscribe this channel. Subscribe, not subscribe.
Subscribe sub subscribe guys. हा जाऊ दे, मी आता पण एका पण ब्लॉग मध्ये म्हणलो तसं म्हणलो होतो, पण still
You subscribe, you getting one घंटी. Press that, it is very good.
आम्ही आमचा सफर इथं चालू केलाय. मस्त मजा. पहिला कॅम्प आहे ना.
माझे केस पण आता पण भारी दिसत आहेत. या कंडिशन मध्ये सुद्धा केस भारी दिसत आहेत. That's a thing!
उद्या सकाळी आठ वाजता मीटिंग आहे, प्रोग्राम आहे, पण आम्हाला काय फरक नाही.
मी नवला येणार आहे.
मी तर गावाला चाललोय सकाळी पहाटे पहाटे. गाईज, फर्स्ट लोकेशनवर आपण आलोय व्यंकी दादाचं बघायसाठी आणि व्यंकी दादा दिसतोय, थांबा दाखवतो.
जन्नत ले जाएंगे, आपको दूध और शहद से नहलाएंगे, आपको हूरों के आपकी खिदमत करेंगे।
आहे.
दुनिया में आपका नाम होगा, आपके घर वालों को बहुत सारा पैसा भी मिलेगा।
ह्यो व्यंकी दादा आहे, ह्यो ह्यो ब्लॅक ब्लॅक
चलो, छोड़ेंगे नहीं इन लोगों को।
फुल मजा गाईज. हॅलो गाईज, तर आता व्यंकी दादाचा शो कम्प्लीट झालाय. आता
पहिली स्टेप पूर्ण झाली आजची. थोडं काहीतरी खाऊया, नंतर गणपती बघायला चालू करू.
कंटिन्यू.
Meet you soon in next clip.
म्हणजे लिटरली आपली ट्रिप बघा केव्हा सुरू झाली, अजून गणपती बघायला नाही गेलो आम्ही.
ही गोष्ट लक्षात आहे. उद्या उद्या
आम्ही पहिला मानाचा गणपती बघायला आलो. होय की दादा पुणेकर?
व्यंकी दादा पुणेकर
पण उद्या आठ वाजता वाड्या कॉलेजला पोहोचायचंय, पण आम्ही फिरणार आठ वाजता पोहोचायचंय.
फिरणार. मी तर गावाला आहे भाई, मला नाही खबर.
माज माज दुसरं काय नाही, माज.
<laughs> फुल मजा करणार आहे आता. व्यंकी दादा एक बार चेंज करून आला आणि तुम्हाला त्यांच्यासोबत व्हिडिओ भेट.
फुल राडे. तिघांमध्ये चौथ्याकडे पण जोडला जाणार आहे व्यंकी.
आम्ही आलो आता, व्यंकी दादा बसलो आम्ही जेवायला. सगळे जेवतोय मस्त.
आपले अंजू वगैरे यार, उसको खाना देने का.
जेवायचं आणि सुरुवात करायची
मग व्यंकी दादा कसं वाटतंय?
काय नाही, आता झाला शो झाला, आता जेवतोय फक्त, जेवणाचा आस्वाद घेतोय, बाकी नंतर बघू.
चला तर बायांनो,
नंतर बघू. आता आम्ही इथनं जाणार आहेत गणपती बघायला.
उद्या इंडक्शन आठ वाजता,
तसं इंडक्शनच उड्या मार.
आठ वाजता कॉलेजला रिपोर्टिंग. आपल्या पोरांना एक वाजला तरी आम्ही येते.
आणि
जेवतोय.
माज हो माज, दुसरं काय नाही.
चलो गाईज, तर आपण एक गाडी काढली आणि आपण जे म्हणत होतो ना मागं गाडी लावली होता, गाडी काढली आता ती पण. <laughs> थांब ना, त्यांना उद्या ना.
आखिर हम निकल गए हैं गणपती देखने.
रात्रीचे एक वाजता चाललोय गणपती बघायला गाईज.
मिस्टर आडे, उद्या आठ वाजता इंडक्शन आहे.
चालून ना भाऊ. <laughs> इंडक्शन वो क्या होता है?
देखो भाई लोग, कल इंडक्शन में क्या बोलना है. How does induction motor start?
दादा म्हणतोय वाड्या कॉलेजला जायचंय का?
वो क्या होता है?
मिस्टर आडे, इंडक्शन म्हणजे एन एस एस इंडक्शन आहे. पण ऐका ऐका, Ganpati Bappa Morya,
Mangalmurti Morya, लवकर या.
Morya, पुढच्या वर्षी लवकर या.
जय. <laughs> चला गाईज, let's see. आता आम्ही आलोय पार्किंग बिर्किंग करून मस्तपैकी. आता let's go. Steps चालू करतो. Steps, let's see.
आखिर हमने गाड़ी पार्क कर ली है.
हे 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 ऍप आहे, we are talking about this app. आता ह्याच्यावर सगळे स्टेप्स नाही का चालू केले ना, चला चला सगळे स्टेप्स काउंट करायचे. शेवटी कळण आपण किती चाललोत, काय चाललोत.
Okay guys,
Let's see total किती स्टेप्स होतात आपल्या चलत.
ओके सुरुवात करूया आता कसबा पेठ गणपती.
let's go. व्यंकी दादा म्हणा काहीतरी सुरुवात करायच्या आधी.
बोला Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya थांब, मोर्या बोला.
शनिवारवाडा आलोय, प्रस्थान करतोय आता कसबा पेठमध्ये.
Let's see. मामा मला वाचवा.
हा हा let's go guys.
<laughs> Let's go.
जाऊया.
गर्दी आहे, रात्रीचे एक वीस वाजलेत.
एक वाजून वीस मिनिटं, एक वीस नाही, प्रॉपर मराठी भाषा बोलायची.
तेच एक वाजून वीस मिनिट. ठीक आहे सर. तर स्टील एवढी गर्दी आहे <laughs> दगडूशेठ पाशी. अजून किती किलोमीटर आहे पुढे दगडूशेठ? अजून
दगडूशेठ अजून दीड किलोमीटर आहे, पण सध्या आपण कसबा पेठ गणपती पण सुरुवात करणार आहोत.
दीड किलोमीटर आधी एवढी गर्दी आहे. मग लाईक अंडरस्टँडिंग गाईज वेगळ्या लेवलवर आहे.
आपापल्या घरी जावे, एकामेकांना शोधण्यात वेळ का वाया.
आणि हरवलं तर पहिलं गाड्या पैसे जाऊन थांबावं. श्रीमंत कसबा गणपती आपण आलेलो आहोत. आता आपण श्रीमंत अं, कसबा पेठ अं, मंदिरात एंट्री करणार आहोत, दर्शन घेणार आहोत.
मानाचा पहिला गण
मानाचा पहिला गणपती पुण्यातला.
यो गाईस, किती वन फिफ्टी टू सबस्क्रायबरला किती मस्ती करतोय ना मी.
ओके, राडे नुसतं राडे,
बघू बे आता वेंकी दादा पण कोल्या बिल्यासाठी नाही का मस्तपैकी स्टोरी बिरी लावून
स्टोरी विरी मस्त. आणि आपण माहिती ना नुसतं राडे, दुसरं काय नाही.
प्रमोट करा काही झाला प्रमोशन
बिंग बिंग पुणेकर, बिंग वाडियन,
बिंग वाडियन प्रमोट करा. ए वाडियन माझी पब्लिक थोडी वाडियन.
बिंग पुणेकर.
हा गाईस,
तर अशा स्थितीत आमचं मानाचा पहिला कसबा पेठ गणपती दर्शन झालेलं आहे.
पहिला गणपती कम्प्लीट.
आता आपण चाललो आहोत मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी.
ह्याच्यात बी सिक्वेन्स असतो का?
चला, येस, असं कसं काय बंद करतो सांगतो. आता आपण चाललोय मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी. देवीच्या नावाने स्थापन केलेला हा गणपती आहे, ज्याला लोकमान्य टिळकांनी मानाचा दुसरा मान देण्याचा ठरवला. आपण त्या गणपतीकडे आता प्रस्थान करत आहोत.
Let's go guys.
Bappa Mangal Murti,
Morya. मी पहिल्याच्यात विसरलो बोलायचं.
बोला उंदीर मामा की.
जय <laughs>
मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी दाखवू शकता आपण.
तांबडी जोगेश्वरी.
आता आपण सध्या आलेलो आहोत आपल्या पुण्यातला मानाचा तिसरा गणपती, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा गुरुजी तालीम मित्र मंडळ.
भाई ब्लॉग बघू ना बघू कुणी भाई, मी तर टाकणार आहे.
या प्रकारे आमचं मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीमचं हे दर्शन पूर्ण झालेलं आहे.
आता तर आता अजून किती? दोन.
आता अजून मानाचे दोन गणपती शिल्लक आहेत. आता आपण इथून राईट मारून तुळशीबागेत एंट्री करणार आहोत. मानाचा चौथा गणपती.
Let's go guys. Photo लय क्लास निघले माहिती का? ए सीडे
पण पुण्यातला मानाचा चौथा गणपती, व्यापाऱ्यांचं एकट्याचं प्रतीक असणार तुळशीबाग महागणपती इथं आपण पोहोचलेलो आहोत. दाखवा तुळशीबागचा गणपती.
कुणाला गरज आहे भाई गाईड वगैरेचे पैसे देऊन आमच्या सोबत प्रेम मिळतोय.
आभूषणाने नटलेली अशी सुंदर मूर्ती. व्यापारी
आता किती झाला? चौथा मानाचा गणपती झाला आपला. आता चाललोय आपण दगडूशेठ, आणि दगडूशेठून मग पाचव्या ह्याच्यावर चाललोय, कारण की पाचवा थोडा लांब आहे. बोल.
इथं आहे गणपती बाप्पा. तुम्ही बघितलं आमचा आप्पा नाही ना? कुठे गेला काय? इडली सांबर मेंदू वडा, गणपती बाप्पाच्या पाया पडा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की इडा पिडा देऊन दे, माझ्या मित्राला चांगली बायको मिळवून दे.
मोरया मोरया जय.
आलेलो आहोत पुण्यातला श्रीमंत श्री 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 दगडूशेठ गणपती मंदिर इथं. पुण्यातला सर्वात श्रीमंत गणपती म्हणून या गणपतीला ओळखलं जातं. सोन्याच्या आभूषणाने या वर्षाची अं, खास बात म्हणजे एक सुवर्ण अं, सुवर्ण हिरा अं, गणपतीच्या माथ्यावर रचण्यात आलेला आहे. असं सुंदर जटोली शिव मंदिर अं, ची प्रतिमा या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. हिमाचल प्रदेश मधलं सर्वात सुंदर शिव मंदिर आहे.
दाखवतो थांब.
दरवर्षी दगडूशेठ मंदिर विविध प्रकारचे शिवमंदिर मंदिर याची रचना साकारत असतं. तसंच या या वर्षी जटोली शिव मंदिरची
स्थापना केली आहे.
स्थापना केलेली आहे या ठिकाणी.
मंदिर दाखवतो थांब.
हे अप्पा, काय सध्या आपण आहोत अखिल शारदा गणपती उत्सव मंदिर मंडईच्या गणपती इथे. या मूर्तीची जर खासियत बघितलं तर तुम्ही सर्वात सुंदर मूर्ती ही पुण्यातली.
सेट करू दे त्याला, सेट करू दे थांब.
या ना, या ना,
तेच
असे आमचे फॅन्स आम्हाला इथे भेटल्यात.
<laughs> वेळ अजून फेमस झाला थांब.
हे ज- मंडईचं जुनं मंदिर आहे आणि नवीन मंदिर त्या म्हणजे अं, मंडईचं जे जिथं गणपती उत्सव त्या आम्हाला मूर्ती बसवली जाते त्या अं, मंदिराच्या उजव्या साईडला स्थापित केली जाते.
ह्याचा फोटो काढायचा पहिला गणपती दाखव. हा
अं, आपण सध्या पुण्यातील श्री शारदा गणपती मंदिराच्या परिसरात आहोत. मंदिर हे अं, या देखाव्याच्या अं, डाव्या साईडला आहे आणि हे उ- उत्सव गणपती उत्सव असताना या ठिकाणी मांड टाकून इथं गणपती स्थापना केली जाते. या गणपतीचं वै- वैशिष्ट्य म्हणजे हा गणपती इथं जोडीने स्थापित केलेला आहे. कुठलाच गणपती तुम्हाला जोडीने दिसणार नाही, पण अखिल शारदा गणपती हा तुम्हाला जोडीने इथं अं, दिसला जातो. उंदीर मामा की
जय. मी एकटा म्हणतो त्याच्या टायमिंगला जय, कुणीच म्हणत नाही. भरत मी काढलं, भरत नको फोन नको काढू, इज्जत नको घालू माझी. भरतने इज्जत घातली काहीच. आयफोन असताना ह्यो फोन काढला त्यांनी बाहेर. व्यंकी दादा काय चार शब्द,
चार शब्द काय इथं, चार शब्द इथं.
हे आमचे चार शब्द. तर आम्ही मागं जाऊ दे.
परत परत.
मोरया मोरया
बोला गणपती बाप्पा इडा पिळा होऊन दे, हे सेमिस्टर बिना बॅगचं निघून दे.
मोरया
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
फायनल सेमिस्टर आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. तीन वाजल्यात, एनर्जी लो झाली. काय सध्या आपण आलो आहोत पुण्यातील नवसाचा गणपती श्री बाबा बिनू मंडळाच्या इथं. या गणपतीची असं हिस्ट्री आहे की इथं नवस मागितला जातो, तो पूर्ण होतो. तुम्ही ब- बाहेर बघितलं असं एक पाण्याचं कुंड ठेवलंय, त्यात पैसे टाकून अं, टाकले जाते, एक नवस नवीस नवस मागितला जातो. असं या मंडळाची ख्याती, या गणपतीची ख्याती आहे. त्याच म- म- गणपती म- गणपतीचे दर्शन घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. गणपती बाप्पा. आता क्राऊड कमी आला.
क्राऊड नाही आपल्यासाठी कर.
गणपती बाप्पा इडा पिळा येऊन दे आणि पुढच्या वर्षी जोडीने येऊन दे.
मोरया.
बोला गणपती बाप्पा.
प्रेम एकच एका डाव, नाही तर मी टाकू का? मी बास्केटबॉल चांगला खेळतो.
आपण काय शेवटी आपण फेमस होत असतो जाणार, नाहीतर नाही जाणार.
जे जाऊ या ना जाऊ, फेमस होणार आहे.
इथं मागतो, इथं नवस मागतो, इथं नवस मागतो. व्हिडिओ व्हिडिओ घ्या. गणपती बाप्पा इडा पिळा येऊन दे आणि पुढच्या वर्षी जोडीने दर्शनाला येऊन दे. बोला गणपती बाप्पा.
ए, गेलं गेलं.
पुढच्या वर्षी जोडीने जोडीने पुढच्या महिन्यातच ठरते भाऊ. अं, सध्या आपण जात आहोत हिंदुस्थानातील सर्वप्रथम अं, गणपती म्हणजे भाऊसाहेब रंगारी गणपतीच्या इथं आता आपण जात आहोत. अखंड हिंदुस्थानातला प्रथम हा सार्वजनिक गणपती आहे, ज्याचं आपण दर्शन करण्यासाठी आता जाणार आहोत.
पण एवढं करा म्हणजे लाईक मी एवढं ओरडलो नाही काय नाही, मी कॅमेरामॅन आहे पण माझा अजून गळा बसलेला नाही. भाई प्रेमनी जे चाळे केलेत आता व्हिडिओमध्ये तुम्ही मागं बघितले असते, म्हणजे जे केलेत ना प्रेमनी चाळे, पण भाईचा आवाज अजून पण हलकासा कमी नाही. ह्याला म्हणतात ताकद, म्हणजे लाईक ताकद, डेडिकेशन आणि प्रॅक्टिस.
ताकद,
भाई स्ट्रीट प्लॅन त्यांचे प्रॅक्टिस करू करू ना, त्यासाठी हे काहीच नाही. माझा गळा बसून म्हणजे लाईक असं जीवावर येऊन बोलतोय मी ताणून ताणून, पण आपलं प्रेम he is like अरे हे तर माझ्यासाठी रोजचं आहे. ही स्पिरिट पाहिजे फक्त, माहिती का?
प्रॅक्टिसने गळा कणखर झाला
भले भाईच्या अंगात जीव नाही पण गळ्यात आहे.
गळा.
गाईज
सध्या शेवट आपण आलेलो आहोत हिंदुस्थानातील प्रथम सार्वजनिक गणपती भाऊसाहेब रंगारीच्या दारात आपण आलेलो आहोत. या गणपतीचे आपण आता दर्शन घेण्यास जाणार आहोत.
चलो गाईज let's go. आता आपल्याला परमिशन भेटली आहे, आपण आत आलोत. प्रेम दादा, वैशिष्ट्य परत
सध्या आपण आहोत पुण्यातल्या भाऊसाहेब रंगारी अं, मंदिराच्या इथं. हिंदू हिंदुस्थानातील सर्वप्रथम सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ भाऊसाहेब रंगारीच्या गणपतीचे दर्शन आपण आता घेतलेले आहे.
thank you. व्हिडिओमध्ये one of the reel star guys, reel star reel star.
आमच्या कला मंडळाचे जुने अध्यक्ष माननीय
तुमच्यामुळे आम्ही या या सगळ्या गाईज
आमचे नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सचे दोन माननीय आदरणीय विद्यार्थी रसूलदादा पटेल व शुभयदादा यादव यांचं आम्हाला इथे दर्शन झालं.
यांच्यामुळे आता आपल्याला परमिशन भेटली गाईज आतनं जाऊन जवळून व्हिडिओ काढायची. आणि आपले रील स्टार लावा ताकद कुठे रील कुठे इन्स्टाच्या पेजवर.
यस यस
चला लवकर या. तर गाईज आता आपण चाललोय कुठं?
भवनात, भाऊसाहेब रंगारी इच्छा भवनात त्यांच्या काही जुन्या वस्तू, त्यांच्या काही भरपूर काही गोष्टी बघायला भेटेल. आपण आज जाऊन बघू. बघा बघा या.
चलो गाईज त्यांनी नाही बघितलं. Yes ready. थोडं जोरात
भारताचा पहिला सार्वजनिक गणपती इथनं स्टार्ट झाला होता. ते भाऊसाहेब रंगारी यांनी स्टार्ट केला होता. पहिली मिरवणूक निघाली होती फर्स्ट गणपती अठराशे चौऱ्याण्णव मध्ये. हे पहिला फोटो आहे जो मिरवणुकीचा पहिला गणपती भारतातला. आणि त्याच्या काही माहिती इथं भरपूर काही आहेत. आणि त्यानंतर भाऊसाहेब रंगारीच्या पहिला देखावा हा होता.
छत्रपती शिवाजी महाराज.
आणि भाऊसाहेबांचे काही आर्टिकल टाकले होते, हे लोकमान्य टिळकांनी आपल्या पेपरला टाकले होते. केसरी काही माहिती दिल्या ते बी बघू शकता आपण.
जवळ जवळ झूम केलं का?
त्या भाऊसाहेबांचा पुतळा आहे. आता आजच्या जगात जसं सेल्फी सेल्फीचा ट्रेंड आहे, तसं भाऊसाहेबांनी आपल्या ह्याच्यात ते भुसा आणि कागदाने बनवलेले इको फ्रेंडली मूर्ती आहे. भाऊसाहेबांची मूर्ती आहे. त्यांनी स्वतःला आरशासमोर आरशासमोर उभं करून ही मूर्ती बनवलेली आहे. आपण बघू शकतो ते डोळे आणि ते सगळं सेम टू सेम आहे. आणि आत्तापर्यंत मूर्ती ही एकशे तेहतीस वर्षात फक्त तीन वेळा बाहेर काढली गेलेली आहे. आता लास्ट ही मूर्ती पेंटिंगसाठी काढली होती दोन हजार बावीसला. त्यानंतर ही अशी मूर्ती आहे. आपण बघू शकता जवळ त्यांचे डोळे बघा, डोळे वेळा क्रॉस माहिती ना काका आपला. हा ये रे चल, एकच मिनिट. दरवाजा आहे. आताच्या काळात काय वाटतं तुम्हाला दरवाजा हा असा उघडला जातो, बरोबर? हा असा नव्हता, त्याचे काही सिक्रेट होते. आता आपले आता करंटमध्ये कसं आता ऑटोलॉक सिस्टीम असते. ही दरवाजा असा होता, एक दरवाजाचं बटन उघडलं तर तिन्ही दरवाजे उघडले जायचे, पहिला, दुसरा आणि तिसरा होता. त्या काळात समजा इथं इंग्रज यायचे ना, तर इंग्रज येऊन त्यांना धाड टाकायचे, म्हणजे पकडण्यासाठी यायचे. तेव्हा भरपूर गोष्टी अशा सिक्रेट इथं आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं क्रांतिकारी होते ज्यांना दरवाजे वाजवण्याची गरज नव्हती. इथे एक ऑटो लॉक होता, ते बघितलं जाईल. दोन मिनिटं दाखवतो, उघड ना. हां हे बघा, हे आता असं नॉर्मली बघा, एक ऑटो लॉक आहे जवळ बघा, हे हात लावा, हे बघा, हे ऑटो उघडलं जातं, हात लावून बघू शकतो.
या हा
जेव्हा हे जेव्हा हे लॉक हां ज्यावेळेस हां ज्यावेळेस या दरवाजा उघडला जायचा, हे तिन्ही दरवाजे अनलॉक व्हायचे इथं.
इथं मधनं बोट टाकू शकतो, पण त्याला एक हे अख्खं उचलता येतं आणि हे फक्त क्वचित लोकांना माहित असतं.
क्वचित म्हणजे मोजक्याच लोकांना माहित होतं. ही अशी उद्दिष्ट होती.
इकडे इकडे गोष्ट आहे. हा ज्यावेळेस लॉक व्हायचा आहे त्याची सिस्टीम ह्याच्यासोबत होती. हा सेकंड दरवाजा आहे. जेव्हा इंग्रज त्यांना पकडायला या कशासाठी यायचे तर यांच्या काही गोष्टी इथं लपवल्या जायच्या, त्यांचे हत्यार या गोष्टी होत्या.
ओके,
या गोष्टीवर डाऊट नाही यावे म्हणून त्यांनी हे दरवाजे केले होते. ज्यावेळेस ब्रिटिश यायचे हा दरवाजा उघडायचे तर हा कळून नाही यायचं दरवाजाच्या मागं काय आहे. हे बघा, हे कळून नाही यायचं दरवाजाच्या मागं काय आहे. या गोष्टी होत्या. बंद करायचे. यायचे. अं, भरपूर काही इंग्रज आल्यामुळं आपल्याला निघता त्यांनी दुहेरी मार्ग बनवले होते, जे इथं दिसतात तुम्हाला. एक आहे नदी पात्राच्या खाली साईडला जायचं आणि एक वरच्या साईडला जायचं. हे मोजके लोकांना माहीत होतं इंग्रज आल्यानंतर कुठं जायचं असतं, कसं असतं. भरपूर आल्यानंतर हे लोकांना त्यांचे दुहेरी मार्ग होते.
म्हणजे ते हे दिसत नव्हतं का असं?
नाही नाही हे होता बॅक हे मोजक्या लोकांना माहीत होतं. अं, भाऊसाहेब हे राज्यवैद्य होते, म्हणजे इथं भरपूर काही गोष्टी व्हायच्या. ज्यावेळेस हे वाडा बघतोय आपण, यात अशा गोष्टी आहेत. इथं ते राज्यवैद्य होते ना, ज्यावेळेस इंग्रज यायचे ते इथं बसायचे चेक करायला. आपण खाली बसा, इथनं सरळ बघितलं ना आपल्याला दरवाजा दिसतो. पहिले ना आपण ते दिसतं कोण आलं कोण नाही आलं हे कळायचं त्यांना. मग ते मागणं निघून जायचे इंग्रज आल्यानंतर.
समजतंय समजतंय.
त्या अशा गोष्टी आहेत. आता इकडं आले, ज्यावेळेस इकडे यायचे तर हा देवघर आहे. या देवघराचं एक उद्दिष्ट आहे. या देवघरात एक इंग्रजचा एक रूल होता की त्यांनी ब्रिटिश त्यांनी एक नियम बनवला होता की कुठल्याही देवा या धर्माच्या याला ते लोक हात लावणार नाही. त्याचं भरपूर आपण इथं एक मंदिर होतं. या मंदिरात एक उद्दिष्ट होतं की मंदिर फिरायचं थोडंसं. ह्याच्या मागे दोन ते तीन लोक लपवले एवढी जागा होती. आणि इथं हे मंदिर दिसतं एवढं बघा, इथं हत्यार, इथं हत्यार लपवतात. हे बघा, हे हत्यार लपवायची जागा होती.
दादा
हे निघायचं, ह्याच्यात हत्यार होते, ते लपवायचे, ह्याच्यात बसायचे.
ओके,
हे मंदिर होतं. ज्यावेळेस मंदिर हे फिरवलं जायचं, ह्याच्या मागे दोन तीन लोक लपले जायचे. आणि ब्रिटिश काळ यांना रूल्स नसल्यामुळं ते कळायचं. चला, हा रथ, हा रथ हे, अं, भाऊसाहेबांची मिरवणूक स्टार्ट ह्याच्यावरनं होती, विसर्जन बी ह्याच्यावरनं होतं. आणि हा रथचा प्युअर सागवान ह्या लाकडीने बनवलं गेलं आहे. एकशे तेहतीस वर्ष कंप्लीट झाली या रथाला. आणि ह्या रथाचं एक उद्दिष्ट आहे, हे पुढचं चाक थ्री सिक्स्टी डिग्री फिरतं, तीनशे साठ पूर्ण जागेवर फिरलं जातं चाक ह्याचं पुढचं.
म्हणजे ट्रॉली
व्हिडिओमध्ये कुठं ट्रॉली बोलतो.
आडवं काढ, आडवे काढ सगळे व्हिडिओ.
जे मंदिर बघितलं आपण त्या मंदिरच्या वरचा हा पार्ट आहे, जिथं ते मंदिराच्या वर बंदुकी काही लपवलं जायचं.
म्हणजे लाईक ते थोडस नाही का स्पेअर ते ठेवण्यासाठी.
हा या कम दिस साईड इथनं व्हिडिओ बनवते. थांब थांब, हे कमी करू.
हे जे दालन बघताय, ह्या सगळ्या ज्या वेपन्स आहेत ह्या भाऊ रंगारी आणि त्यांच्या सोबतच्या सहकाऱ्यांनी चोरून आणलेल्या वेपन्स आहेत. ह्या पहिल्या वरच्या ज्या तीन आहेत त्या ठासणीच्या बंदुकी आहेत, ज्याच्यामध्ये पावडर टाकून गोळी आतमध्ये भरून फायर केल्या जायची. या त्या वेपन्स आहेत. त्यानंतर भाऊ रंगारी जी काठी वापरायची ती ही काठी आहे. इकडं ईस्ट इंडिया कंपनीचा हा संदूक आहे, ज्यामधून वेपन्स इंडियामध्ये आणल्या जायच्या, त्या ती ही पेटी आहे.
बघू शकता आतनं हे खूप हेवी आहे.
साधारण पाच ते सहा माणसं याला उचलण्यासाठी लागतात.
सहा नाही जास्त होतं. क्रेनने वर घेतली आपण. हा, ही क्रेनने घेतली. या ही पेटी आपल्याला मंदिराच्या ह्याच्यात भेटलेली आहे, जे भवनाच्या खाली.
ईस्ट इंडिया कंपनीचा एम्ब्लेम आहे हा.
हे सोड. मग या तलवारी आहेत. या सर, दोन मिनटं फक्त, दोन मिनिट या. हे बघू शकता तलवार.
त्यानंतर ह्या ज्या वेपन्स आहेत त्याच्यावर सिल्वर लिफिंग आहे, इथे गोल्ड लिफिंग आहे, ते परत सिल्वर लिफिंग आहे. त्यानंतर ह्या ज्या बुलेट्स आहेत या बुलेट्स इथे संग्रहित करून ठेवल्या.
आणि ही जी बंदूक आहे ह्याच्या भाव भवनाच्या मागच्या साईडला एक अडीच फुटाची भिंत होती, त्यात आपल्याला हे बंदुकी भेटलेल्या आहेत.
या आतमध्ये भिंतीच्या आत
अरे भिंतीच्या आत होते या, ते आपल्याला भेटलेले आहेत. त्यासोबत आपल्याला काही गोष्टी ज्यावेळेस या वस्तू भेटल्यात बंदुकी, त्यात आता हे जे मंदिर बघितलं तिथं आपल्याला एका ह्याच्यात बांधून ठेवलेल्या बंदुकी भेटल्या तेरा. त्यासोबत जीव जिवंत कार कारपूस काय म्हणतात ते ते होते, आपण ते गव्हर्नमेंटला दिले, दारुगोळा जो म्हणतात आपण मराठी वर्ड, ते दिलेलं आहे.
कारतूस.
बाकीच्या काही गोष्टी म्युझियममध्ये ठेवलेल्या आहेत. असे आहे. अजून पुढे सांगतो. आणि एवढे काळे. चला बरं जाऊ.
पण ह्याला ते हे नाही ते म्हणजे लाईक मोठ व्हिडिओ बंद करा, मग बोल.
म्हणजे
तुम्ही हे जे दालन बघताय तर ते इथे पहिला सार्वजनिक गणपती उत्सव सुरू करावा त्या हिशोबाने जे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि त्यांचे सहकारी आहेत त्यांनी इथे पहिली बैठक घेतली होती. तर सार्वजनिक गणपती उत्सव सुरू व्हावा तर याचं कारण हे होतं की ब्रिटिशांना त्यावेळेस ओपनली विरोध करता येत नव्हता आणि विरोध कसा करायचा किंवा आपले लोक एकवट होतील कसे, तर ते सार्वजनिक गणपती उत्सवाच्या माध्यमातून लोक सगळे आपले एकजूट होऊन हा लढा पुढे कंटिन्यू करतील त्या हिशोबाने या याच्यामध्ये बैठक झाली होती. आणि हे सगळे भाऊसाहेब रंगारी आणि त्यांचे सहकारी आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने श्रीमंत दगडूशेठ हलवाई देखील आहे, इकडे मामासाहेब हसबनीस, त्याच्यानंतर गणपतराव घोटावडेकर, कृष्णाजी खाजगीवाले आणि हे भाऊसाहेब रंगारीचे मानसपुत्र आहेत काशीनाथ ठकूजी जाधव, यांनी पुढे हा लढा कंटिन्यू ठेवला.
धन्यवाद.
Guys, thank you for giving this information. ते भरपूर युजफुल होते आमच्या फॉलोअरसाठी अँड I hope हे असं लाईक कंटिन्यू होत राहील आणि हर वर्षी आपण येऊ तिथं बघायला, मस्त लाईक हे करू. आणि thank you everyone to cooperate with us आणि आम्हाला थोडीशी परमिशन देऊन थोडंसं पर्सनल इन्फॉर्मेशन दिली आणि we are very thank you for that. Thank you guys. Pinky दादा, आजचा दिवस कसा वाटला?
खूपच चांगल्या प्रकारे आमचा दिवस गेलेला, खूप आनंदात आमचा दर्शन झालेलं आहे. प्रेम तानवडे, आशिष भरत आणि रसूल आणि आमचे जुने सहकारी शुभ यादव यांच्याशी खूप साऱ्या गप्पा झाल्या.
विधाते, खरंच भाई,
खूप मजा आली, खूप धमाल केली आम्ही.
एक नंबर भाई, एक नंबर.
आणि त्याचा पुढचा भाग लगेच येईलच, वाट पहा.
भेटन भेटन भाई, लवकर वाट पहा. आता आपण भरतला विचारू. भरत सर, कसं वाटलं आजची रात्र? असं म्हणजे like what do expect, असं करायला पाहिजे का महिन्यात एखाद बार अजून असं म्हणजे लाईक फिराय येत राहिलं भले लाईक हे गणपतीच्या उत्सवामुळे आपण बाहेर निघलो, पण असे लाईक ट्रिप वगैरे प्लॅन करायचे का फक्त म्हणजे ज्यात पोरं पोरं नाही, असं नाही की पोरी आपण बोलत नाही, पण कसं नाही नाही तसा विषय नाही, कसं पोरी आल्या ना तर सेफ्टी जास्त वाढते, म्हणजे कसं लक्ष इकडे तिकडे जाण्यापेक्षा ना तेच तेच शब्द होता.
हा, हे होत राहिलं पाहिजे, हे होत राहिलं पाहिजे. हार्ड रिस्पॉन्सिबिलिटी वाढते, सेफ्टी नाही, रिस्पॉन्सिबिलिटी वाढते. रिस्पॉन्सिबिलिटी वाढल्यावरती आपल्याला त्यांची सेफ्टी बघावं लागते, मग त्यांच्या सेफ्टीमध्ये आपण विसरून जातो.
अच्छा, आता प्रेम सरला विचारू. प्रेम सर, आजचा दिवस कसा गेला?
आजचा दिवस म्हणजे अमेझिंग अमेझिंग. एवढं गणपती बाप्पाचे दर्शन घेत आजचा दिवस उत्कृष्टपणे आपण पार पडला. हसी केली, हसलो, मजा केली, एक नंबर दिवस गेला. तरी गणपती बाप्पाकडे मला काय अं, बोलताना वगैरे चूक झाली असेल तर गणपती बाप्पाकडे मी माफी पण मागली.
गाडी पकडा.
आणि आजचा दिवस अतिशय उत्तमरित्या पार पडलाय. सकाळ झाली, उद्या सकाळी, आता उद्या काय, आता थोड्या वेळाने कॉलेजला पण जायचंय, एक प्रोग्राम घ्यायचा आहे, त्यामुळे मस्त म- मजा आली आज.
दादा, भले आपल्याला हे एकदम शेवटी भेटले पण स्टील एन्जॉयड लॉट. दादा, कसं वाटलं म्हणजे लाईक आमचं मोटिवेशन वगैरे सगळं कसं एकदम?
खूप छान. तुम्हाला कसं वाटलं? मस्त व्हिडिओ बनवता, मस्त ब्लॉग आहे तुमचे.
Thanks.
भेटू लवकरच नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या.
Yup yup thank you guys, bye guys.
चलो bye.
तर इथं आता ब्लॉगची I think so end नाही आहे अजून. आम्ही कॅफेला जाणार आहेत, चहा वगैरे पिणार आहेत सकाळ सकाळ. रात्रभर एकदम भारी मजा केली आहे. आता जाऊत तिथं करूत मग ब्लॉग एंड. ह्या ब्लॉगला फर्स्ट म्हणजे ह्यो माझा फर्स्ट ब्लॉग आहे ज्याला प्रॉपर एंडिंग भेटली आहे, ज्याला प्रॉपर एंडिंग भेटली आहे. जर का तुम्ही मागचे ब्लॉग बघितले असेल ना, कोणत्याच ब्लॉगला एंडिंग नाहीये, मध्येच बंद करून टाकलं नाही कट. पण ह्याच ब्लॉगला एंडिंग भेटली आहे गाईज. तो दिस is good bye.
त्यामागचे एकमेव कारण म्हणजे आमची पूर्ण टीम.
Yup. तो गाईज This is a temporary good bye. लवकरच भेटूत नवीन ब्लॉग साठी, नवीन ब्लॉग मध्ये नवीन ऍडव्हेंचर म्हणा. आमच्यासाठी ऍडव्हेंचरच येते. म्हणजे एक भले आम्ही शंभर वेळा त्या जागेवर जाऊन येऊ द्या, पण ते व्हिडिओ काढताना ते वेगळ्याच लेवलवर याचे हे असतं आमचं, नाही का? म्हणजे ऍडव्हेंचर, नवीन गोष्टी भेटणं, नवीन गोष्टी होणं. आता एक एक दोन दर्शन, आता शेवटचं दर्शन तसं आपल्याला थोडं व्ही आय पी भेटलं आपल्याला. पुनीत बालन ना ब्रो, पुनीत बालन फोटो वगैरे पण भेटले अँड खतरनाक म्हणजे लाईक
स्वतः पुनीत बालन यांच्याशी पर्सनल फोटो भेटले.
हा भाई. आता हेच आम्ही आता सुजलला उद्या दाखवून जाळवणार आहेत, जळवणार आहेत की तू मिस केलंस. सो सुजल येतो यासाठी होता. चलो गाईज, बाय.